नमस्कार विनय दादा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला.
कालच तुमची माझी पहिल्यांदा भेट झाली आणि समोरासमोर, त्या अगोदर आपण फोनवरून बोललो होतो.
हो हो,
आणि याचं माध्यम जे आहे ते जडे सर आणि वैभव मोडक आहेत.
खरंय.
आणि तुम्ही एक मंगळ्यासाठी एक अतिशय वेगळा प्रोजेक्ट घेऊन येत आहे.
हो
संत चोखामेळावरती तुम्ही एक पिक्चर बनवताय, तर त्या संदर्भात तुम्ही बोलावं ही विनंती.
हो हो हो. नाही, हे माझं भाग्य की ह्या इतक्या पवित्र आणि इतक्या पावनभूमीत चोखामेळ्यासारख्या संत शिरोमणीवरती मला काही करायला मिळतं, हे माझं भाग्य समजतो. कारण माझ्या मतानं सहा सातशे वर्षापूर्वी झालेल्या या महान संतांनी जे त्यांचं तत्वज्ञान आहे, जे त्यांचं म्हणणं आहे, ते इतक्या ज्याला आपण अचूक भाषेत त्यांनी व्यक्त केलेलं आहे की आश्चर्य वाटतं की सातशे वर्ष गेली आहे हे आपल्याला खरंही वाटत नाही. ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर थोड्याशा काळानंतर आलेले, त्यांच्यावरती ही जी कथा आहे ती मूळ खरी ही कथा आहे जी रंगनाथ पठाऱ्यांची कथा आहे. फार सुंदर कथा आहे आणि मला असं वाटतं की त्या कथेतला जो आशय आहे तो सगळ्या लोकांपर्यंत पोचावा. माझं वय आता चौऱ्याहत्तर आहे, खरं म्हणजे करण्याचं माझं काही वय नाहीये, परंतु ती कथा इतकी अप्रतिम आणि चोखोबांची जी शिकवण आहे ही इतकी लोकांपर्यंत जावीशी वाटते, म्हणून मी ह्या प्रोजेक्टला हात घातला. नाही तर बाकी तसं काही माझं करण्याचं म्हणजे लोक मला म्हणतात आता ह्या वयात कसले तुम्ही चित्रपट आणि काय करता. आणि त्यातही महत्वाचं म्हणजे हे होण्याची शक्यता का बळावली, कारण आमचे मित्र वैभव मोडक, त्यांच्यामुळे तुमच्यासारखे झालेले मित्र या इतक्या सगळ्या लोकांनी याला इतका भरभरून पाठिंबा देतात. आणि हा एक खरं म्हणजे मी करतो हा भावनाच त्यातली नाहीये, ही मंगळवेढ्यातनंच ती फिल्म होते. हे मी आपला केवळ निमित्त असंच मी मानतो, कारण त्याशिवाय ही अशी कामं होत नाहीत. पण चोखामेळ्यावरती व्हायलाच पाहिजे. फार मोठा संत होता तो, त्यांचं वाचल्यानंतर थक्क होतं. सातशे वर्षापूर्वी माणसाचं मन इतकं प्रगल्भ, इतकं प्रगाढ, इतकं प्रोफाऊंड असू शकतं. आणि ज्याला आपण तत्वज्ञान म्हणतो त्यांच्या ओव्यामध्ये म्हणा किंवा रचनांमध्ये म्हणा, ऊस डोंगापुरी रसोने डोंगा सगळ्यांना माहितीच आहे, काय बोलवलं अशी वरली या रंगा, हे इतकं यथार्थ त्यांनी वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्यावरती ती कथा पण जी पठारेंनी लिहिली आहे, पठारे साहेबांनी, फार सुंदर आहे. बरंचसं त्याचं चित्रीकरण झालेलं आहे. चार पाच वर्षापूर्वी सुरू केलं, मध्ये कोविड आला, कोविडमुळे आम्हाला दोन तीन वर्ष थांबावं लागलं. मग पावसाचं मध्ये एक दोन दिवस एक दोन वर्ष पूर फार होते, म्हणजे आपल्या माचनूरच्या देवळात वरपर्यंत पाणी आलं होतं, त्यामुळे तेही तेव्हा शक्य नव्हतं. त्यामुळे आता हा पूर्णत्वाला होईल आणि लोकांना पाहायला मिळेल. आणि मला खात्री आहे तुमच्यासारखे इतके दमदार मित्र इथे असल्यानंतर हे निश्चित होईल, निश्चित होईल. पण याचं फार श्रेय आमच्या वैभव मोडकांना जातं, हे मात्र मला.
एक मिनिट एक मिनिट यासाठी मी निमित्त मात्र आहे. यांचा माझा ज्यावेळेला परिचय झाला त्यावेळेला ते मला सहज असं बोलताना म्हणाले की मी चित्रपट म्हणजे आम्हाला करायचं वगैरे चोखामेळ्यावरती कर. मी म्हणलं मग सगळा पाठीमागचा चित्रपटसृष्टीचा इतिहास बघून बघितला असता असं लक्षात आलं की बाबा चोखा संत चोखामेळ्यांवरती एकही चित्रपट नाहीये किंवा वाङ्मयाच्यामध्ये काही लिखाण आहे तेवढंच, नाट्य रूपाने सुद्धा कोणापुढे ते सादर करण्यात आले आणि मला अतिशय खूप आनंद झाला. आणि ते <clears throat> एक वीस सालामध्ये जानेवारी महिन्यामध्ये आम्ही दहा दिवस इथं पूर्ण त्याचं शूटिंग आपल्या महादेव मंदिरात आपल्या मंगळवेढ्याच्या लोकांनी त्यांना भरपूर सहकार्य केलं असं ते मानतात. परंतु हे मंगळवेढ्यात लोकांचं आपल्या मंगळवेढा भूमी संतांची भूमी आहे, त्यातल्या एका संतांचं चरित्रात्मक चित्रपट रूपाने आपण आज जगासमोर येणार येत आहोत, हे सगळ्यात त्याच्यातलं वैशिष्ट्य आहे. आणि ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीने कोणतेही पैसे मला त्या फिल्ममधून उपलब्ध होतील असा कोणताही विचार न करता बाबा स्वतःचे पदरचे पैसे घालून त्या व्यक्ती हे स हे सर्व कार्य करीत आहेत. त्यांना तो चोखामेळ्यांचा विषयच खूप मोठ्या स्वरूपामध्ये त्यांना भावलेला आहे. त्या माध्यमातून त्यांनी याच्यासाठी दोन ते चार लाख रुपये पहिल्या शिफ्टचे आमचे जे खर्च झालेले शूटिंग केलेले ते त्यांनी त्याच्या पाण्यात गेले त्यांचे सध्या. मग आता पुन्हा ते पुन्हा जिद्दीने उभं राहून आता हे आम्ही सेकंड टर्म मध्ये ते दोन महिने पूर्ण इथं थांबून सर्व चित्रपट पूर्ण करणार आहेत. आणि या चित्रपटाच्या मंगळवेढाकरातर्फे त्यांना खूप खूप आमच्याकडून शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
याशिवाय मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे.
हां,
अ, प्रश्न म्हणण्यापेक्षा माझी विनंती राहिली की अ, तुम्ही संत चोखामेळावरती तर एक पिक्चर करतायच, पण त्याचबरोबर माझी अपेक्षा आहे की मंगळ्यात इतर जे संतजन होऊन गेलेत अ, त्यामध्ये संत कान्होपात्रा असतील, संत गोपाबाई असतील किंवा अजून इतर संत मंडळी किंवा हां दामाजी पंत आहेत, तर यावरती काहीतरी अ, तुम्ही म्हणजे डॉक्युमेंटरी म्हणा किंवा पिक्चर झालं तर पिक्चर झालं,
हो हो, दामाजी पंत आहेत. नाही, हा विषय तुम्ही फार योग्य मांडलाय, कारण प्रत्येक इतर निरनिराळ्या गावात तुम्ही काल म्हटल्याप्रमाणे एक संत शिरोमणी कोणतरी होऊन गेलेले असतात, पण ह्या भूमीने अक्षरशः हाताच्या बोटावर मोजता येणार नाही इतके दहा बारा असे संत दिलेले आहेत आणि सर्व श्रेष्ठ परंपरेतलेच आहेत. त्यामुळे मी निश्चितपणाने तुमच्या सूचनेचा विचार करत असं मी आश्वासन नाही करीन काहीतरी, ती डॉक्युमेंटरी असेल का चित्र, कारण चित्रपट म्हणजे की त्याचा व्याप खूप मोठा असतो, खर्च खूप मोठा असतो, पण डॉक्युमेंटरी का होईना लोकांना त्यांचं चरित्र कळावं, यथार्थ त्यांचं काय, त्यांचं लिखाण काय, ते काय म्हण म्हणू पाहत होते ते, एवढा मात्र मी तुम्हाला शब्द देतो की मंगळवेढेकरांनी आत्ताच मला त्यांच्या सगळ्या सपोर्ट दाखवलेलाच आहे. तुम्ही काल आता कालच्या काल आपण भेटलो, तुम्ही माझ्याकरता इतका वेळ खर्च केला, तुम्ही फुलवलेलं अक्षरशः नंदनवन पाहिलं, त्यामुळे हे होणार, हे आपण करायचं. फक्त इथला जो उन्हाळा असतो तेवढा आम्हाला जरा तापदायक असतो, तर ह्या याच्यात जेवढं होईल तेवढं आपण जरूर करूया, आपण नक्की करूया.
या कामात तुम्हाला उन्हाळा सुद्धा आमच्याकडचा सुसह्य होईल एवढंच म्हणजे उन्हाळा सुद्धा तुम्हाला यावेळी सहकार्य करेल.
अरे वा, सहकार्य चालेल चालेल चालेल.
आमची जी प्रसिद्धी आहे मंगळवेढ्याची, खऱ्या अर्थानं मंगळवेढ्याचा अभिमान, स्वाभिमान, मान ज्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचावेत हाच फक्त आमचा हेतू आहे.
हो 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 अगदी अगदी अगदी. माझी मी बोला.
आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये असे फार मोठी मंदिर आहेत की माचनूरचं आहे, नंतर अनेक ठिकाणी मंदिर आहेत की त्याचाही कुठेतरी थोडा थोडा सहभाग असावा असावा.
हो, वाचावा. माचनूरचं काय सुंदर मंदिर आहे आणि माचनूरच्या मागणं वाहणारी म्हणजे चंद्रभागाचा भीमा जी आहे, काय अफाट तो सगळा नजारा आहे.
भीमा भीमा नदी.
लोकांनी पाहिलंय की नाही मला माहित नाही. काय मंदिर आहे ते, अप्रतिम मंदिर आहे आणि त्याच्या मागचा सगळा दृश्य तिथेही काही आम्ही मागे शूट केलेलं आहे मा माचनूरच्या मागे, आणि नदी पूर्ण भरलेली असताना केलेलं आहे. तर आता ते सगळं गेल्या चार वर्षातलं करून आता चित्रपट फायनल आपण करतोय. त्यामुळे इतर संतांविषयी मी तुम्हाला शब्द देतो की निदान डॉक्युमेंटरी तरी असेल ना, दहा पंधरा मिनिटाची दहा पंधरा मिनिटाची आपण जरूर करून ठेवूया आणि लोकांना तो आनंद, त्या सगळ्या फिल्म्स आनंदच देतील, माझी खात्री आहे, त्यात प्रश्नच नाही.
आणि माचनूरचं मंदिर ज्यावेळेस आपण वरून पाहतो त्यावरती तिथं काही चित्र कोरलेले आहेत. आता त्याचा अर्थात तुम्ही अभ्यास केला असेल तर त्या गोष्टी हळेबीडू बेलूर ज्या ठिकाणी उपलब्ध आहेत त्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात, पण हे किती जणांना माहीत आहे हे मला माहीत नाही माहीत नाही म्हणजे
हो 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 माहीत नाही माहीत नाही नाही. आता इनफॅक्ट माचनूरला जी भिंतीवरची कोरलेली चित्र पाहिल्यानंतर मला कंबोडियामधल्या अंकोरवटची आठवण झाली.
अँकर हा
अंकोरवटला चाळीस चाळीस फीट उंच फूट उंचीच्या भिंती आहे, त्याच्यावरती रामायण सगळं कोरलेलं आहे आणि गणपतीची अगदी आदिम कोरलेली आहे. हे साधारण एक हजार दीड हजार वर्षापूर्वीचं ते मंदिर असावं. तर त्याच्यात गणपती अगदी वेगळा आहे आपला. तो शूट जाऊन केलं, मी शूट केलंय तिथलं.
हो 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 हा.
तर त्यामुळे इथे तीच आपल्याला पाहायला मिळते. तर कसा हा एकात्म आहे, कुठली कुठे कंबोडिया कुठे माचनूर, पण ह्या सगळ्या गोष्टी कशा आपण एकमेकांशी कसे जोडले आहोत हे कोणी विसरता कामा नये. आणि याच्यात फक्त माणूस माणूसच नाही, पक्षी असो, जनावर असो, झाडं असो, हे आपण सगळे एकमेक वेगवेगळ्या रूपातले एकच आहोत. हेच त्यातलं खरं मर्म आहे असं मला वाटतं. त्यामुळे आनंद या भूमीत, माणसंही छान दमदार आहेत. मला या गावचं वातावरण खूप आवडतं, त्यामुळे आता ह्या लोकांना पाहायला मिळेल लवकर.
आणि या दरम्यान तुम्हाला मंगळवेढ्यात सकस ज्वारी सुद्धा खायला मिळेल.
हो, मंगळवारी जॉईन नंबर वन. माझी आई आणि वडील म्हणायचे, ते सोलापूर, माझे पंढरपूरचा जन्म माझ्या वडिलांचा, ते म्हणायचे ज्वारी नंबर वन मंगळवेढ्याची म्हणाले, महाराष्ट्रात पहिला आणि काळी माती. त्यामुळे तुम्ही सगळे एका अर्थाने लकी आहात, इतकी काळी भोर माती तुमच्या पाठी आहे आणि छान ह्याच्यात आपण करूया. मला आनंदच आहे आणि ह्याच्यापेक्षा आणखीन दुसऱ्या कुठल्या गोष्टीत मला काही रसही नाही आहे. पैसे कमवणारे बरेच लोक आहेत, कमवून देत त्यांना म्हणजे शुभेच्छाच, परंतु आपल्याला हे करायचंय आणि हे आपण नक्की करूया. आणि लकीली त्या सोयी आहेत माझ्याकडे, त्यामुळे मला कोणावरती अवलंबून राहावं लागत नाही.
मला थोडंसं अजून एक जाणून घ्यायचं आहे की तुमचे पाठीमाग झालेले जे प्रोजेक्ट आहेत त्याविषयी थोडक्यात तुम्ही माहिती सांगू शकाल का?
हो, मी खरं खरं म्हणजे हा माझा एकाहत्तर बहात्तर म्हणजे साधारण पंचेचाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाचा इतिहास आहे. दूरदर्शन सुरू झालं तेव्हापासून मी होतो. दूरदर्शनमध्ये बहात्तर साली सुरू केलं दूरदर्शन आम्ही मुंबईचं, तेव्हा जी एक दहा पंधरा वीस लोकांची टीम होती, त्यात मी सगळ्यात म्हणजे आम्ही तरुण लोक होतो सगळे. मग मी एकोणऐंशी पर्यंत काम केले, त्यात मला फार मोठा आयुष्याचा अनुभव मिळाला. अनेक मोठ्या मोठ्या नामवंतांचे वरती डॉक्युमेंटरी करायचा मला योग आला, ज्याच्यात आपले चित्रपती शांताराम बापू आहेत किंवा गानतपस्विनी मोगूबाई कुर्डीकर आहेत किंवा आपले आर्किओलॉजिस्ट धीरजलाल सांगा हसमुखलाल धीरजलाल सांगळे, एच डी सांगळे, ज्यांनी सगळं डेक्कन कॉलेज आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंट पुण्यात उभं केलं, असे आहेत. असे अनेक म्हणजे शेकड्यांनी कार्यक्रम केले, अनेक पेंटर्स झाले, अनेक दिग्दर्शक झाले. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांचे ते मला खरं शिक्षण होतं. ते त्यातनं मला मिळाल्यानंतर मी सोडलं. मग माझं उपन्यास होतं, अपराधी कोण होतं, महानगर म्हणून जे अमेरिकेत पहिलं भारतीय सिरियल शूट झालं ते महानगर एकोणनव्वद साली केलं, शेखर कपूर त्यात काम करत होते. त्याच्यानंतर कुंपणापलीकडलं शेत, अमेरिकेत जे भारतीय गेले त्यांच्या कथांवरती आधारित कुंपणापलीकडलं शेत म्हणून ते केलं. नंतर गणपतीवरचा एक माझा प्रोजेक्ट आहे, जवळजवळ सहा सात वर्ष तो सगळ्या पूर्व भारतात जाऊन, ईस्ट एशियामध्ये जाऊन, पार जकार्तामध्ये जाऊन इतक्या सुंदर गणेशाच्या मूर्ती आहेत, डोळ्याचं पारणं फिटतं. इंडोनेशियातल्या पहा किंवा बँकॉकमधल्या पहा, थायलंडमधल्या पहा. थायलंडचे जे राजे होते अतुलनिधी महाबोध, फार त्यांना देश मानायचा, तर त्यांच्या स्वतःच्या पूजाघरातले गणेश देखील त्यांनी मला शूट करायची परमिशन त्यांच्या ऑफिसने दिली. तो माझ्या फार मोठा क्षण होता असं वाटतं. फार सुंदर मूर्ती आहेत, आपल्या सगळ्या लोकांना ते पाहायला मिळावं असं मला वाटतं. त्यानिमित्ताने सतत सहवास चांगलाच लोकांचा मिळत गेला, त्यामुळे काय सतत काम करत असतो, मजा असते. त्यामुळे चौऱ्याहत्तर वर्षी देखील अजून फिट आहे,
खंडित. दुस दुसरी गोष्ट आता एक सांगायची मत, आज सकाळी त्यांची माझी चर्चा होत होती, मग त्यावेळेला ते मला म्हणाले की मला यू पी एस सी आणि एम पी एस सी याचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी मोफत मार्गदर्शन करणार आहे.
अजून फिट आहे.
मग आता त्या माध्यमातून मी त्यांना सांगितलं की आमच्या इथे सुद्धा U P S C M P S साठी स्वतंत्र अभ्यासिका वगैरे आहे आणि तुम्ही त्याबद्दल लेक्चर करणार आहात म्हणल्यावरती आमच्या मंगळवेढ्याच्या विद्यार्थ्यांना खूप प्रचंड आनंद होईल आणि जी माहिती मिळ उपलब्ध त्यांना झालेली नाही मी तुमच्या माध्यमातून ती समक्षरित्या तुम्ही सादर करू शकणार आहात.
अगदी अगदी अगदी.
त्या गोष्टीबद्दलच.
या संदर्भात आमचे मित्रमंडळी आहेत, याचा थोडासा विषयाला आपण थोडंसं कंटिन्यू करू,
वा, हां,
हो हो नाही नाही हां,
नाही राहू दे. तर जे मंगळवेढा ऑफिसर्स क्लब म्हणून आहे, आमचे मित्र आहेत, त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे मोठा, तर त्या माध्यमातून तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावं, हे त्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि हे कसं पोहोचवायचं ती जबाबदारी माझ्याकडे आणि
हो हो हो, बर बर बर,
हो हो,
चालेल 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 चालेल
ह्यांच्याकडे, आम्ही दोघेही जबाबदारी घेतो
छान.
चालेल,
आणि ते अरेंजमेंट करतो तुमच्या ह्या कामकाजाच्या दरम्यान.
जरूर. कारण माझा प्रवास जो आहे, मी तसा मुळात स्टॅटिस्टिक्स आणि इकॉनॉमिक्सचा ग्रॅज्युएट, त्याच्यानंतर लॉ केलं आणि मग फिल्म मेकिंगचा फिल्म इन्स्टिट्यूटला फिल्म टेलिव्हिजनचा कोर्स केला. त्यामुळे माझं असं करिअर ते नागमोडी वळण असतं गाडीचं तसं आहे. तर माझ्या एका प्राध्यापकाने मला विचारलं, स्टॅटिस्टिक्स शिकवायला होते, फार भलेग्रस्त होते ते, ते म्हणाले मी इतकं वाईट शिकवलंस का की मी शिकवल्यानंतर तू लॉ लॉला गेला, तिथनं टाटा इन्स्टिट्यूटला गेलास, तिथनं होमिओपॅथी माझा आवडता हे आहे, वेगवेगळा विषय आहे, वेळ छान जातो आणि सारखं कुरकुर करत बसलं की मग ते आत्ताच आमच्या वहिनीने फार सुंदर सांगितली म्हण, बसलं की अंगावर वारूळ चढतं म्हणाल्या त्या, फार छान मला आवडली ती म्हण.
वेगवेगळ्या विषयावर
त्यामुळे मी त्यांचा सल्ला मानून पहिल्यापासून बसतच नाही, सारखा आपला लमाणासारखा हिंडत असतो, मजा येते, लोक भेटतात, प्रदेश दिसतो आणि आपलं भाग्य या भूमीत आपला जन्म झाला, हे सगळं पाहायला मिळालं. तुमचे काल तुम्ही फुलवली तुमची बाग पाहिली, प्रसन्न मन केलं तुम्ही. त्यामुळे अगदी जरूर आपण सगळ्या इथल्या ज्या मुलांना इकॉनॉमिक्स, स्टॅटिस्टिक्स, लॉ, मीडिया तर काय अनेक ठिकाणी अनेक युनिव्हर्सिटीत मी डीनचं काम केलेलं आहे, शिकवलंय, प्रोफेसर आहे, डायरेक्टर ऑफ म्हणजे पीएच डी पण मी बऱ्याच मुलांना अवॉर्ड केले.
ही ही गोष्ट आमच्यासाठी नवीन माहिती आज मिळाली तुमच्याकडून.
पुणे विद्यापीठात मी अनेक मुलांना पीएच डी चा हे होतो आणि त्या पीएच डी त्यांना प्रदान करण्यात त्या बोर्डाचा प्रमुख होतो. त्यामुळे इथल्या मुलांना ज्यांना संधी मिळाली नाही, ज्यांच्याकडे पैशाचं पाठबळ नसेल, अशा मुलांना पूर्णपणे फ्री, काही त्यात हे नाही करायची माझी तयारी आहे. मुलांनी किती त्यांना इंटरेस्ट असेल तसं कधी, आणि त्याचं बाकी सगळी कार्यवाही तुम्ही करणार आहात, त्यामुळे मला काही त्याचं काही टेन्शन नाही आहे.
तर तुमच्यावर बोलायची आम्हाला संधी मिळाली यात खऱ्या अर्थानं हे आमचं भाग्य आहे. आणि नंतर मी आता इथून उठणार आहे आणि सौ वैभव मोडक यांना संधी देतो. त्या इकडे
अरे आनंदाने त्यांचा तर तुम्ही घ्याच, कारण आमचा सगळ्यात ताप त्यांना जास्त.
नाही, तुम्ही तुम्ही इथून.
चोखामेळ्यावर जो मागे एक पाच वर्षापूर्वी कोरोनाच्या आधी जो झालेला होता तो आपण असं म्हणता कामा नाही की ते आमचं हे गेले. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्या पहिल्या पायरीवर आपण चढून आता वर जाणार आहोत. त्यामुळे मंगळवेढ्यातले जे बसवेश्वर वगैरे जे सगळे संत होते, कान्होपात्रा, मोनीबुवा, गोविंदबुवा, ह्याच्यावर सुद्धा थोडंसं थोडंसं जो शूटिंग होईल आणि ते धरून परत चोखामेळ्याचं परत घेतलं जाईल. त्यामुळे असं आपण म्हणू शकत नाही की आमचं ते कोरोनामध्ये हे झालं म्हणून. कोरोना हे आपल्याला एक अनुभव मिळाला की बाबा थांबायला पाहिजे कुठेतरी म्हणून, आणि त्याच्यावर पायरीवर चढूनच आपण आता वर चाललेलो आहे. आणि सर आणि विनयाताई दोघंही इतकी मस्त आहेत की ते सगळं कव्हर करतील. त्या गाण्या बिण्याच्या सुद्धा हे आहेत. त्या टीव्हीवर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली होत्या ना,
हो, त्याची बहात्तर पासून होती ती, बहात्तर ते त्र्याण्णव पर्यंत होती.
बहात्तर पासून काहीतरी, हा त्र्याण्णव पर्यंत त्या शिकवायला होत्या. त्या रेडिओ टीव्हीवर हे करत होत्या, बातम्या देत होत्या, सगळे कार्यक्रम करत होत्या, लहान मुलांची काय बाल हा चिमणराव गुंड्याभाऊ जे आहे ते सगळं त्या करत होत्या.
चिमणराव गुंड्याभाऊ तिले.
त्यामुळे त्यांचंही काही असलं तर आपल्याला हे मिळेल, मार्गदर्शन मिळेल, सहभाग होईल, सगळं होईल.
त्यांचा सहवास मिळेल.
वा.
या.